आज आपण पाहणार आहोत अहमदनगर दक्षिण मतदारसंघात झालेले एकोणीसशे बावन्न ते दोन हजार चोवीस या दरम्यान झालेल्या एकोणीस निवडणुकांमध्ये आतापर्यंत निवडून आलेले सर्व खासदार. या यात सर्वप्रथम एकोणीसशे बावन्न साली झालेल्या निवडणुकीत काँग्रेसचे उत्तमचंद बोगावत हे निवडून आले. त्यांनी एन एन नाथा यांचा एका एकवीस हजार पाचशे शहात्तर मतांनी पराभव केला. यानंतर झालेल्या निवडणुकीत एकोणीसशे सत्तावन्न साली रघुनाथ खाडिलकर हे अपक्ष उमेदवार प्रथमच निवडून आले. त्यांनी उत्तमचंद बोगावत यांचा चोवीस हजार तीनशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. यानंतर झालेल्या निवडणुकीत एकोणीसशे बासष्ट साली मोतीलाल फिरोदिया हे इंडियन नॅशनल काँग्रेसचे निवडून आले. त्यांनी प्रभाकर कोंडाजी भापकर यांचा चोवी चौदा हजार अडोतीस मतांनी पराभव केला. यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेसच्या अनंतराव पाटील यांनी सी पी आयच्या ई एल भागवत यांचा पन्नास हजार सहाशे चाळीस मतांनी पराभव केला. यानंतर एकोणीसशे एकाहत्तर साली काँग्रेसच्या अण्णासाहेब शिंदे यांनी प्रभाकर कोंडाजी भापकर यांचा सत्तेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस मतांनी पराभव केला. त्यानंतर त्यांनी मोहनराव गाडे यांचा चौसष्ट हजार आठशे तेरा मतांनी पराभव. यानंतर एकोणीसशे ऐंशी साली झालेल्या निवडणुकीमध्ये चंद्रभान आठरे यांनी एकनाथ निंबाळकर यांचा एक लाख त्रेपन्न हजार सातशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला. यानंतर चालू होते यशवंतराव गडाखांची कारकीर्द. त्यांनी सर्वप्रथम एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बबनराव ढाकणेंचा एक लाख तीनशे बावीस मतांनी पराभव केला. त्यानंतर एकोणीसशे नव्वद एकोणनव्वद साली त्यांनी एन एस फरांडे यांचा एक लाख त्रेपन्न हजार सातशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बाळासाहेब विखेंचा अकरा हजार सहाशे सदोतीस मतांनी परा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये मारुती देवराम शेळके हे विजयी झाले. त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये एकोणीसशे शहाण्णव साली मारुती शेळके यांनी परवेज दमानिया यांचा एक लाख त्रेसष्ट हजार तीनशे पंचेचाळीस मतांनी पराभव केला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बाळासाहेब विखे हे मारुतीराव शेळके यांचा पराभव करून चौदा हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी विजयी झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली दिलीप गांधी यांची खासदारकीची का कारकीर्द चालू झाली. त्यांनी मारुतीराव शेळके यांचा अठ्ठावीस हजार चारशे सत्तावन्न मतांनी पराभव केला. त्यानंतर त्यांना तिकीट भेटले नसल्यामुळे तुकाराम गडाख हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले. त्यांनी एन एस फरांदे यांचा पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर मतांनी पराभव पराभव केला. त्यानंतर दिलीप गांधी यांनी शिवाजी कर्डिले यांचा शेहेचाळीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव केला. त्यानंतर त्यांनी राजीव राजळे यांचा दोन लाख नऊ हजार एकशे बावीस मतांनी पराभव केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळालेले sujay vikhe Patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संग्राम जगतापांचा दोन लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव केला. ते या मतदारसंघात भा दिलीप गांधीनंतर प्रथमच. दोन हजार चोवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसचे nilesh lanke हे विजयी झाले. त्यांनी sujay vikhe यांचा अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी पराभव करून ते जायंट किलर ठरले.